दररोज सकाळच्या पारी ताकाचं काम असतंच. आजच्याला वाडा उठायचा आहे. आता ह्या शेतकऱ्याच्या वावरात दोन दिवस झालं, कोणाच्या दोन दिवस कोणाच्या एक दिवस, आणि ताकात अर्धा पाऊण तास तरी जातो नेमका. आता ताक हलवून घेतलं की स्वयंपाक करायचा, मग बिराडाचं डायरेक्ट पाडायचं लावायला. जरी आपल्याला सकाळच्या पारी जेवायला नाही गावलं, ताक जरी एक एक गलास केलं तरी काम होतं. बारा एक वाजेपर्यंत बियास नाही मग. आता लोणी आलंय, काढून घेते. थोडासा पाण्याचा हात देऊन लोणी काढलं ना की मग गोळा चांगला मस्त असा व्यवस्थित होतो. ह्याला चांगला माझा अर्धा तास गेला. हे लोणी आठवड्याचं एवढं झालं या. दररोज सकाळचं उठलं की हे काम असतं, दूध जर असलं आपलं तर. तर आता चालली आमची उरकायची गाय. वाडा बराच लांब जायचा उचलून. आणि मग दाजी बी जरा गोड्याला गेल्या तर गुढी आणाय, अर्चना गेली दुयाला, आणि पाहुणं पण आल्या तर या. तर ते बी बरं झालं आम्हाला मदतीला आलं. त्यांना म्हणलं एक देवानेच आम्हाला पाहुणं पाठवलं, कारण आम्ही तिघच जण आहे. आणि मग तिघांची लय आम्ही विचार करीत होतो की आपलं आज कसं काय बिराड उचलायचं, मेंढरापाशी कसं थांबायचं. बिराडाला तर दोन माणसं लागतात. मेंढ्या आम्ही ह्या जागेवर कुठंतरी उभ्या करून एक जण मेंढरापाशी राहणार होतो आणि मग बिराड पोचून एक जण माघारी येणार होतो. पण मामा ते आल्यामुळं मग काळजीच नाही. तर त्यांनी दोन गाड्या दोन जण आले ते त्यांच्या गाडीवर पण थोडाफार आमचा बोजा जाईन ना मदत पण होईन. चाललंय उरकायचं आता. तर आता त्यांना चहा पाणी करून घेते पहिल्यांदा. कालवण घातलंय चुलीवर शिजाय, अजून भाकरी करायच्या ते. आणि ताक घेतलं आता घालून, ताकातलं लोणी काढलं. आणि दाजी म्हणलं मी आणतो गुढी आवळायला, तर तुम्ही भाकरी करा. तर आता आधी चिया करते आणि मग भाकरी करून घेते. बरं आहे ना मामा?
बरं आहे बरं आहे. तुमचं?
बरं आहे ना दादा? आमचं बरं आहे. तर काय बरं तुम्ही आमच्या टायमिंगला आला.
हा मग काय,
बरीच ना सगळी पोरं सोरं?
सगळी सगळी बरी आहेत.
तुमची बरी आहे ना?
बरे ते का आमचा पोरगा तुमच्या मोर कसा काय बसला या.
हम्म, सागर शेठ.
मग काय बाकीचे आहेत गावाला आता, ते येते वाटतं थोड्या दिवस सुट्टीला आता.
हा, येते ना आता.
हो चिया करून किती जरा तुम्हाला?
नको, ताकच दे.
हा हो द्या ना चिया.
नको नको, ताक दे.
ताक पेता होय?
हा, ताकच दे.
बरं मग पेता गार गार आताच बनवले ताजं ताजं.
हा, ताक.
असं कोण गावातल्या माणूस आला ना आम्ही ठेवीत नाही, आख खपून टाकतो. कारण खपावल्यावर ना बरं आहे माणसाच्या मुखी जावावं असं नाचतच करण्यापेक्षा.
बस बस बस.
जरा मीठ टाकू का?
टाका.
मीठ टाकले आणखीन चवी. चमच्याने हलवायचं का जरा? इकडे मीठ जरा, म्हणजे मीठ जाईल खाली, नाही तर मीठच वरची वर राहील ते. आता कालवान झालं म्हणायचं, आता वाटण वाटून घातलं, जरा झाकण ठेवून शिजून देणार आहे आणि खाली उतरून मग भाकरी करून घेणार आहे. भाकरी झाल्या की लगेच मेंढक्यांना पाहुण्यांना जेवाय वाढायचं आणि पहिलं बिराड लादायला सुरुवात करायची. का तर मेंढक जेवल्याच्या नंतर सुईला येतं आणि पाहुणं बी आपल्याला आले त्यामुळे पाहुण्याला बी जेवाय खावाय घालायचं आणि कामाला यायचं, काम करू लागाय जरा बिरा बिरा लादू लागाय. अर्चना बे आले दोन आता, बरीच लांब धुयाला गेली होती. किती लांब गेलती का अर्चना?
लय लांब गेलती.
खाणीव गेलती का तळ्याव?
खाणे गेलती खाणे.
खाणीव होय. घाल वाळाय कवा वाळायचं का तुला? बरं असं लांब होता का तिकडं आता हवा मग काय आता आपलं असन तसं. गाय गायच्या टायमाला काय त्याला
मस्त आहे.
येळाला बघू संध्याकाळी काय ठरवू एखादा बेत पाहुण्यांच्यासाठी खास. होय सागर, पाहुण्याच्या नादाने आपल्याला बी मिळेल का नाही? हा
बाबा बाबा कर ना.
घेऊ का बिराड पाडून मी?
सागर ए
आता जेवण खावणं झाले, बिराड लादून घेतो या.
कोणाच्या पोटाला खायला लागलं तर खायचं बाबा.
किसन उठ.
उठा बाय, उठा उठा.
उरकाचे नाही. उठा उठा उठा.
गोड्याला का नाही त्या लगाम घातला?
आहे उरक, अरे उरक आवर.
आज जर लगाम घाला ते गोड्याला लगाम घालून तरी आणा की.
हा
करा बरोबर. हा हा घ्या, सपाट झाले ना, करा वर, थोडी वर करा, वर करायचं आहे.
ते तू का असलं का?
सांगा सांगा या कोकर धर, चल धर बाळा, ये ये धर धर. आता ही कोकरी घालून त्या अशा काठ्या त्याच्यावर घालायच्या आणि मग हे जे जाळ खाली लोंबत होत तर लोंबतय म्हणून त्या अशा काठ्या त्याच्यात गामेल्यात वर उचलून घ्यायसाठी त्या जाळ्यातनं गुतावल्या की ते गाम्याला लोंबत नाही. आता हे अलगद अगदी डोक्यावर घेतल्यावर आणि गाम्याला झाले आणि एकदम सुरक्षित बसतात मग कोकरी
काठी अशा कोपऱ्यात का का सारखं
घालत्या. आणि या काट्या शक्यतो गुतवायच लागतात, नाही तर पडायची पण भीती असते वाटाने गरगाळून.
ते बारकं उकरा.
घ्या खाली, या इकडं आता तुम्ही. म्हणा जोरात, जेवढी ताकद आहे तेवढी लावा.
केळ्या राहिल्या एवढी बरं.
मामाला न सांगता मामा गुतवून घेतात बरोबर, त्यांच्या साईडने गुतवायचं ते.
येणार.
बांधा. हा राहू दे मामाच्या पिशवीत दे ना.
दिसतं काय हो? हे बरं का बोलू का?
बर बर चल मारो.
गाठ मारा बरं.
सैल व्हायची भीती वाटते. आता गोड्या बोजा घातला आणि वाघरा गज ते गोड्यावर घालून घ्यायचं. निमा बोजा घातला. आता गजासाठी वाघर सोडायची चालली. बाकीचं आवर सगळ्यांनी चौकून केला ना होतं पटपट. आता अर्चना तिकडून वाघर सोडती, दाजी इकडून सोडत्यात, मी इथं गोड्यावर बांधते. आणि हे दादा जरा मेंढरासाठी उभे केल्यात काठी घेऊन, कारण मेंढरा सोडले की बिराडात पहिले येतात.
आग्रह उभी राहिली रे.
हो सगळी गुढी लादून घेतली आता.
गेलं याला बुटानं.
ते बी गोड दाखवा, ते गोड पण.
हा मामांचं बी गोड लादून घेतलं. मामांच्या गोड्या बी बरंच तांदूळ पीठ गव्हाचं कोकऱ्याचं, म्हणजे कोकऱ्याचं पीठ, आमचं भाकरीचं बाजरीचं. त्या दादांजवळ सागर गाडी आणि दोन बॅगी आहेत त्यांच्या. पुन्हा मेंढर बी आता गडीभर इथं उभी केल्या तय. आणि अर्चना थांबती बी मेंढरापाशी. मामा ती गाडी येड्या येणार आहेत. आणि मग मी दाजी बिराड घेऊन मधनं जाणार आहे. मधनं जरा शॉर्टकट रस्ता आहे. आणि मग मामा येड्या होते. होय मामा या मग माहिती आहे ना तुम्हाला?
हा हा हाय माहित.
नाही वाय फसलं तर विचारा जरा मग कुठं. हा नाही फसायचं ना?
हो हो, नाही फसत मी तसा.
<laughs> चालतंय मग.
बरोबर त्या वाटेला हा मग हे
चांगल्या वाटायला निघायचा म्हणे,
मग काय
काय इथून या वावरातून निघताय, ह्या वावरातून निघताय तुम्ही.
खराब वाटत निघायचं.
याकार सांगा मला दिसा माग
सावकाश वाडा, सावकाश वाडा.
शेंगराचं बघा.
जातोय
हा
कोणाला जातोय?
एवढ्याच जाते वाईट.
गुढी वडून आलो आणि काय झालं एका गोड्याचं मलारचं बिराडाच मागची माग पडलं. तर ही गुढी मी मोर वडीत होती आणि दाजी माग होता ह्याच्या, आणि दाजीच्या हातात तो गोडा होता मलार आणि मोरा.
कदानला असंच पडलं ते वावर होतं किटाडाचं. तर आता मी सावलीला नेऊन गुढी उभी केली. हो का तर कोकरी तोंड वाचत्यात या आणि दाजी घालत्यात त्याचं वजा. आता उरकला का मग?
आलंय वर कसं काय
चांगला सात ताडापाशी परसाद सोडला नाही होय. हा सात ताडापाशी परसाद म्हणलं.
हा चांगला सुटला सातारा.
आमची दैनात झाली जरा. का तर मधनं चाललं होतं शॉर्टकट रस्त्याने, पण बांध कोंद हे डेकराचं वावर आहे. छा हो ना तर तिकडं द्यायचा ढकलून ते डवळा परत. जमन ना तुम्हाला टाकाय? जाऊ का माघारी मग? बरं टाका मग. हलकाच आहे त्याचा बोजा मला वर नाही त्या वाघरान थोडासा बोजा आहे गज येत एकदा पासा.
डार डारक्यामुळं ते
कोकऱ्याचा डाल घे, तीन कोकरी आहेत त्याच्यात. तर ह्या किटाडातनं ओढून आलो होतो आणि नेमकं दाजीने मोरच्या गोड्यावर ध्यान ठेवत होतं, ते मागच्याचं पडलेलं तपासच नाही, गप कोणीच पडलं माघारी बघसतो वर. तर
माघारी पड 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 कालांडला
पडलं पडलं म्हणून धरायचं असतं वर तर खालीच टेकलं ते.
तिला काय टाइम लागते याला?
पडायचं म्हणल्यावर नाही टाइम लागत, पण आवाय वर काय किती टाइम जातो. आका सकाळ धरणं दोन तास गेले ते. आता
मग काय दोन अडीच तास गेलं.
गेलं ना बिराड लादण्यात. जाऊ का त्याच्या कमी ते पाडी बिडी ते मग तर ते तर कुठं नाही नाही होय.
ते तर मोठा
हे तरी थोडस आहे आपलं वाघरा आणि गजन हे दोन पोहा म्हणजे एक मध्ये सांगड आहे फक्त आणि एक डालग, पण त्याच्यावर लय बोजा आहे. त्याच्यावर एका गोड्याचा बोजा घालायचा म्हणलं तर अर्धा तास लागतोय. लादा तेव्हा तुम्ही मी त्यांच्यावर ध्यान ठेवते. आज वाघ्यानं खासदार बी बिराडा सोबतच आले तर. खासदार काय रे ऊन लागतोय ना वाघो, ऊन लागतंय ना तुला बी? आता पुढे गेल्यावर पवायला खाणे तुम्हाला, खाण्यात पवायचं. हे असे कोकरी तोंड वाचतात त्याच्यामुळं मग मी सावलीला गुढी आणली तिथनं, म्हणजे दाजी घासून होत होतं बिराडा, पण मग तिथं सावली नाही नीट, त्याच्यामुळं मग इकडं ओढून आणली चांगली करंजाची सावली जरा गारे ह्या कोकऱ्यांच्यासाठी. कशी करते ते दापा देते ते नुसती. हो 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 तोंड ग वाचले बाळाने. आता काय त्यांच्या जीवासाठी त्यांना कसं पण आणायच लागते ते गोड्यावर घालून. तरी सावलीला उभी केल्या ते आणि आता उन्हातनं चालायचे पुन्हा. हो लय तोंड वाटले बसले, फुकल्या वाईस बरं वाटतंय त्यांना. बारीक आहेत ना अजून, ताण येत प दोन चार दोन चार दिवसाची काय तर का काय काय कालची येतं, कालची दोन येतं. या करडे बारक ह्याच्यात या करडू बसावले बोकाड लांगडा लांगडा बोकड येऊ भरपूर दिवसा झाला पण लय मस्त बसलाय देव, त्याचं नाही टेन्शन का नाही रे बाळा. टाका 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 उचलताय का मग?
एकट्याला उचला ना बी, पण ही मी गेली तर ही गुढी उभी राहायची नाहीत. हो ही ढकलून देते मग. आणलं का लादन?
आणलं तर काय यार?
थोडस तरी वरतीच जात. ही बादली या बाजूला बांधायची का?
नाही चला परत तिकडे.
हा वडू का मग? मला हाऱ्याला हात लावा. गुढी सुद्धा वाळवाळ करतात आणि कुकरी बी नाही ती तोंड वाजतात. माझ हारा उचलू लागा मला. घे उचला वाय डोक्या म्हणता दूध सांडावता ना. लय उन्हाचा बिराड आणला आम्ही. ऊन पण झालं भरपूर आता. मध्ये आधी एकर पण जात होती वज पण पडलं एकदा आमचं, त्याच्यामुळं थोडासा जास्त उशीर झाला. मामा ती पुढे येऊन उभी राहिली होती. मामा पण आणि ते दादा पण मदत करू लागतात आता बिराड पाडायला. प्रत्येकाला काम दिलं या.
हम्म
आणि किरण दादाचं तर वजन पडलं मागची माग. काय सांगायचं,
काय सांगायचे तुम्हाला आता त्या भाजीची तर ते मोरल्या तर म्हणतो एकार गेला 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 मागं भात केलं पडलं.
पडलं ती पडलं पडलं ती पडलं, परत पाडून घातलं तरी परत बी जायचं खाली पडाय बघायचं.
परत तू आता त्याला तसंच
दैनाच झाली आमची जरा थोडीशी आज.
दायना म्हणजे लय दायना झाली. ते काय झालं कोकरी कोकरी असल्यामुळे दैना होती.
हा ना, तळाव आल्याच्या नंतर पण लय मेहनत असते. आता हे सगळं खाली घेऊन परत जुळवायला लागतं आणि मग गुढी काय उभी राहत नाही, त्याच्यामुळं मग सगळ्यांनी चौकून पाडल्याच्या नंतर उरागत तरी.
आता बिराड लावून पाणी भरलं आणि मामा होतं बिराडाव. मामा म्हणले मी थांबतो तवर भरा पटापटा पाणी. मामांना बी जरा जायचंय पनवेलला, त्यांचं काय काम आहे ते. आणि पाणी भरून घेतलं. अजून कोंबड्या सोडायच्या राहिल्या ते. कोंबड्या आता लय तार पडल्या असत्यात पाण्यासाठी, त्या लगेच सोडल्याच्या नंतर पाण्यासाठी मागं येडं मारत्यात. म्हणून पाणी आंधे आणलं आणि मग आता कोंबड्या सोडून घेणार आहे. सागरने बी आपली लुळी मारली आता तिथं. होय सागर, लुळी मारली ना. आम्हाला मामांनी मामांच्या मित्रांनी लय म्हणजे मदत केली, त्यांनी अगदी भरपूर काम करू लागलं. कोकरी बी मोकळी सोडल्या ते मस्त बसल्या त्या सावलीला. आता कोंबड्या पाण्यासाठी तरपडल्या त्या सोडून घेते. भानगडी बी करत्यात. मोठाल्या कोंबड्या बारक्याच्या नादी लागतात, बारक्यांची कोंबड्यांची आहे ती मोठ्या कोंबड्याच्या नादी लागते. काय काय सोडल्या की लगेच लागल्या डालगी सोडाय अंड्यासाठी. तर आजच्याला आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.